श्री गजानन महाराज प्रसन्न. गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसावा प्रगट दिन. प्रगट दिनानिमित्त आज आम्ही केलेली आरती, महाराजांना दाखवलेला भाकरी, पिठलं, कांदा याचा नैवेद्य आणि प्रसन्न मनाने केलेली आरती. गण गण गणात बोते जपा, मिळवा गजानन कृपा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय श्री जय
मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती,
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
जय जय सतचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुडताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापून उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरिले मानव देहासी. जय देव जय देव. होऊन देशी त्याची जाणीव तू कवणा, करुनी गणी गण गणात बोते या भजना. धाता हरिहर गुरुवर तुची सुखवदना, जिकडे पाहावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय गजानना. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्वा अग्नी वाचुनी चिलमेस, क्षणात आणिले जीवन निर्जल वापीस, केला ब्रह्मगिरीचा गर्वाचा तू नाश. जय देव जय देव जय गजानना. स जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड उद्धाराया. जय देव जय देव. व्याधी वारुण केले कैका संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तारण्या नौक तव चर नौका तव चरणा, स्वामी दासगणूचे मान्य करा कवन. जय देव जय देव जय जय सच्चित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भूवर जडमुड ताराया. जय देव जय देव. श्री गजानना.
गण गण गणात बोते
स्वामी समर्था गजानना.
गण गण गणात बोते.
नैवेद्य हा तुझ अर्पिसी गणगणात बोते गणगणात बोते. सर्व गोड मानुनी घे श्री गजानना गणराया, अर्पिसी तुझ हा नैवेद्य. जय देव जय देव जय गणराया. गणगण गणात बोते गणगण गणात बोते
गण गण गणात बोते गण गण गणात बोते
गण गण गणात बोते गण गण गणात.